चॅनलवर बातमी आली की या ठिकाणी खासदार सदाशिव लोखंडे मंदिरामध्ये पडले. माझा त्या संदर्भात काही संबंध नाही. माझा मन असं बोललो नाही मंदिरामध्ये.
मी असं बोललोच नव्हतो.
माझा जो पराजय झाला आहे त्याचे अनेक कारणं आहेत. त्यामध्ये संपर्काचा असेल, आमच्या काम कामाच्या संदर्भात शेतकऱ्यांची नाराजी असेल, स या ठिकाणी संविधान बचाव असेल, अनेक मुस्लिम फॅक्टर असेल, अनेक कारणं आहेत. त्या ठिकाणी रामाच्या मंदिराच्या संदर्भातल्या अकोला तालुक्यातला विषय होता. जे रावण संघटना आहे त्या रावण संघटनेने मंदिराला विरोध केला, रामाला विरोध केला आणि म्हणून ती चर्चा जात असताना तो विषय निघाला आणि म्हणून रामाच्या मंदिराला ह्या मतदारसंघामध्ये सर्व रामभक्तांनी मला मतदान केलेलं आहे. त्यामुळे रामभक्ताचा मी आभार मानतो. आणि रामभक्त हेच नाही, हिंदुवादी सर्व पक्षाचे रामभक्त आहेत, त्यांनी देखील मला मतदान केलेलं आहे. आणि हे करत असताना रामाचा उल्लेख केला की रम्य रम मंदिराला म मंदिरामध्ये पडलं, ह्या ठिकाणी टी व्ही चॅनलला एक खोट्या बातमी दिल्या आणि त्याचं मला जे दुःख वाटतंय की आपण सर्व माहिती घेऊन करायला पाहिजे होतं, त्याचं दुःख वाटतं. मी साहेब ह्या ठिकाणी रामभक्त आहे. एकोणनव्वद, नव्वद आणि ब्याण्णव ह्या ठिकाणी लहानपणापासून मी भक्त असल्यामुळे मंदिर बनावा ही अपेक्षा होती आणि आमच्या काळामध्येच मंदिर बनवलं, त्याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून सर्व भक्तांनी मतदान केलं. परंतु ह्या ठिकाणी काम करत असताना काही संघटना आहेत त्या विरोधात गेल्यामुळे तो चर्चा झाली आणि त्याचा विपरीत परिणाम या ठिकाणी बातमीला केला, त्याचा मला खेद वाटतो आणि म्हणून मी आपल्या पत्रकाराला ही बातमी देतो.
ओके.